बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत 2024-25 घरकुल लाभार्थी मेळावा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर होते. त्याचबरोबर यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती दोडमिसे, त्याचबरोबर प्रकल्प अधिकारी नंदिनी घाणेकर, गट विकास अधिकारी आनंदा लोकरे, गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, संघच्या अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, त्याचबरोबर उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे, सर्कल चौ जाधव सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्रीमती तृप्ती दोडमिसे.
जत तालुक्यातील उमदी येथे आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुलं मंजूर झाली आहेत यावर्षी, तर त्यांच्यासाठी लाभार्थी मेळावा आम्ही आयोजित केला होता. जिल्हा परिषद सांगली आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाच्या समन्वयाने हा मेळावा आयोजित केला होता. तसेच या मेळाव्यात आपले जत विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य गोपीचंद पडळकर साहेब देखील उपस्थित झाले होते आणि ज्या लोकांना घरकुलं मंजूर झाली आहेत, तर त्यांचा ह्या लाभाच्या अनुषंगाने त्यांना पुढचं मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी घरं कशी बांधावी, तसेच त्यांना या योजनेमध्ये त्यांना पैसे कशा टप्प्याने मिळणार आहेत, तसेच त्यांना शासनाच्या इतर योजनांचा देखील कसा लाभ घेण्यात येईल, यासाठी आम्ही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार महोदयांनी देखील घरकुले वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन सर्व लोकांना केले आहे.